नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील 4 वर्षांनी चाललेली मालिका अखेर आता बंद होणार आहे. काजळमाया या नवीन मालिकेसाठी अनेक जुन्या मालिकांच्या वेळेत बदल करण्यात आले आहे, त्यामुळे प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. आता लोकप्रिय मालिका निरोप घेणार असल्याने प्रेक्षकांचा हिरमोड होण्याची शक्यता आहे. गेल्या 4 वर्षापासून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी अबोली ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घ्यायच्या तयारीत आहे. नुकतंच या मालिकेतील कलाकारांची वॉर अप पार्टी केली आहे. याचे फोटो आणि व्हिडिओ कलाकारांनी सोशल मीडियावरून शेअर केले आहे. रात्री 11 वाजता ही मालिका प्रसारित होत होती. मात्र आता लवकरच मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. मात्र काही प्रेक्षकांमध्ये मालिका बंद होणार हे कळताच आनंदाचा जल्लोष पाहायला मिळत आहे, कारण या मालिकेमध्ये भलतेच कथानक पाहायला मिळत होते, त्यामुळे प्रेक्षकही काहीसे नाराज होते. आता मालिका बंद होणार हे समजताच प्रेक्षकांमध्ये आनंदाचे वारे वाहताना पाहायला मिळत आहे. दरम्यान अबोली मालिकेत अभिनेता सचित पाटील आणि अभिनेत्री गौरी कुलकर्णी मुख्य भूमिकेत होते. 23 नोव्हेंबर 2021 रोजी मालिकेचा पहिला भाग प्रसारित झाला होता. त्यानंतर 4 वर्ष मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करत होती. या मालिकेमध्ये बरेच मोठे कलाकार पाहायला मिळत होते. अखेर मालिका बंद होणार. अखेर मालिका 4 वर्षानंतर प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अबोली मालिका आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.